माझी ही पण कविता फक्त तुझ्यासाठी डेडिकेट करतोय, फक्त तुझ्यासाठी. हरिणासारखे टपोरे डोळे, कोकिळीसारखा आवाज. हरिणासारखे टपोरे डोळे, कोकिळीसारखा आवाज. आठवण तुझी आलीच, आठवण तुझी आलीच तर पाहत होतो समुद्रात. आठवण तुझी आलीच तर पाहत होतो समुद्रात. आठवणी तुझ्या हृदयात ठेवून, आठवणी तुझ्या, आठवणी तुझ्या हृदयात ठेवून चालू होता आयुष्याचा गाडा. आठवणी तुझ्या हृदयात ठेवून चालू होता आयुष्याचा गाडा. एकाच भेटीत शिकवला, एकाच भेटीत शिकवला तू मला जीवनाचा पाढा. एकाच भेटीत शिकवलास तू मला जीवनाचा पाढा. शब्द बापुढे ओठावरती, शब्द बापुढे ओठावरती नकळत माझ्या आले. शब्द बापुढे ओठावरती नकळत माझ्या आले. शब्दांना या मान देऊनी, शब्दांना या मान देऊनी तू पण माझ्यावर प्रेम केले. शब्दांना या मान देऊनी तू पण माझ्यावर प्रेम केले. गुलाब पाकळीसारखे तुझे ओठ, गुलाब पाकळीसारखे तुझे ओठ, गालाव चंद्रासारखी खळी. गुलाब पाकळीसारखे तुझे ओठ, गालाव चंद्रासारखी खळी. तू दिसतेस मला, तू दिसतेस मला फुललेल्या रातराणीची कळी. तू दिसतेस मला फुललेल्या रातराणीची कळी. सूर्यासारखं तुझं तेज, सूर्यासारखं तुझं तेज, नागिनीसारखे काळे भोर केस. सूर्यासारखं तुझं तेज, नागिनीसारखे काळे भोर केस. पाहतानाही निसर्गाला वाटावी लाज, पाहतानाही निसर्गाला वाटावी लाज. मागताना फक्त देवाकडे तू मलाच माग, मलाच माग, मलाच माग. तुझाच डिअर संदीप.